Raigad टुडेच्या आजच्या पॉलिटिकल एन्काउंटरमध्ये प्रभाग क्रमांक पाचच्या महायुतीच्या उमेदवार सोनिया मुकेश रुपवते.
नमस्कार मित्रांनो, रायगड टुडेच्या आजच्या पॉलिटिकल एन्काउंटरमध्ये आपल्यासोबत आहेत प- प्रभाग क्रमांक पाचच्या महायुतीच्या उमेदवार अ, सोनिया मुकेश रुपवते. सोनियाजी, सगळ्यात पहिले रायगड टुडे वरती आपलं खूप खूप स्वागत.
Thank you.
सोनियाजी, जास्ती फिरवून फिरवून प्रश्न विचारण्यापेक्षा एक सरळ साधा सोपा प्रश्न तुम्हाला विचारतो, ज्याच्यामध्ये आपल्याला जवळपास सगळ्या प्रश्नांची उत्तरं देता येतील. जनतेने आपल्याला, प्रभाग क्रमांक पाचच्या मतदाराने आपल्याला मतदान का करावं, मला एवढं थोडक्यात सांगा. आता सविस्तर सांगा, थोडक्यात प्रश्न विचारला तुम्ही सविस्तर सांगा.
Thank you दादा. मी अ, स्वतःला अ, सिद्ध करण्यासाठी नऊ वर्ष अ, शिवसेना पक्षाबरोबर काम केलं. मी दोन हजार सोळाला जेव्हा इलेक्शन लढवलं तेव्हा मी राजकारणात नवीन होते. मी नवीन होते, त्यामुळे मी एक शंभर ते दीडशे मतांनी माझा पराभव झाला होता.
ओके.
पण मी प्रयत्न सोडले नाही. मी माझ्या स्वतःवर काम केलं, मी राजकारणात काम केलं, तिथे माझी स्वतःची पर्सनॅलिटी डेव्हलप केली. मी अ, माझ्या प्रभागावर काम केलं, मी माझ्या ज्या महिला पदाधिकारी आहेत त्यांच्याबरोबर काम केलं. मग आमचे जे पक्षाचे वेगवेगळे महिलांसाठी कार्यक्रम असायचे त्यात मी अग्रेसर होते. त्यामुळे मला खूप शिकायला मिळालं. आणि तुमचा जो प्रश्न आहे की मला मतदारांनी का निवडावं, तर ह्याचसाठी की एक अनुभव माझ्या पाठीशी आलेला आहे. आमदार थोरवे साहेबांबरोबर मी काम केलेलं आहे आणि आता महायुतीचे उमेदवार म्हणून मी बीजेपी कडून लढत आहे. त्यामुळे माझ्या पाठीशी आमदार महेंद्र शेठ थोरवे सुद्धा आहेत आणि आमदार प्रशांतदादा ठाकूर सुद्धा आहेत. त्यामुळे तुम्ही अ, समजूच शकता की मला काम करण्यासाठी किती.
नाही नाही, एक मिनिट. हा झाला तुमच्या पाठीशी कोण कोण आहे.
बरोबर.
माझा प्रश्न आहे, लोकांनी तुम्हाला मतदान का करावं, तुम्ही लोकांसाठी काय केलेलं, थोडक्यात माझा प्रश्न हा आहे.
बरं, तर मग मी माझी पर्सनली हेच सांगू शकेल की मी अ, पुणे विद्यापीठातून एम ए इकॉनॉमिक्स केलेलं आहे. त्यामुळे मी एक उच्च शिक्षित अ, अ, उमेदवार म्हणू शकते स्वतःला. आणि त्याचबरोबर माझा वुमन डेव्हलपमेंटचा कोर्स झालेला आहे कॉलेजमध्ये असताना. त्यामुळे वुमन डेव्हलपमेंटसाठी मी काय काय करू शकते हे मला थोडक्यात माहिती आहे, मी करू शकते. आणि मला असं वाटतं की माझ्या अ, मी एक आता टाटा टेक्नॉलॉजीमध्ये जॉबला आहे, पण त्याआधी मी गृहिणी होते आणि मला सतत वाटायचं की माझं एज्युकेशन वाया चाललेलं आहे. मग माझ्यासारख्या अशा असंख्य महिला माझ्या वार्डात आहे ज्या चांगल्या एज्युकेटेड आहे पण त्यांना संधी मिळत नाही. मग मला असं वाटतं की मी त्यांच्यासाठी काहीतरी चांगलं करू शकते. ज्या संघटित आहेत त्यांच्यासाठी ऑलरेडी मार्केट किंवा त्यांच्यासाठी सोयी उपलब्ध आहेत, पण ज्या माझ्यासारख्या गृहिणी आहेत ज्यांना काहीतरी करायचंय, नक्कीच मला अं, मी त्यांच्यासाठी काहीतरी करणार आहे, म्हणून त्यांनी मला निवडून द्यावं महिलांनी. पुरुषांचं होतं की अं, मला का एक स्त्रीला ह्या आरक्षण मिळालंय, मग ह्या स्त्रीला का?
जर तुम्ही माझ्या आतापर्यंतचे इंटरव्ह्यू बघितले असतील किंवा माझं जे मी काही अँकरिंग करते किंवा मी वेगवेगळ्या पातळीवर व्यासपीठांवर उपस्थित असते तेव्हा माझं बोलणं कन्व्हिन्सिंग आहे. मी लोकांना माझा मुद्दा पटवून देऊ शकते. त्यामुळे मी माझे प्रश्न, माझ्या वार्डातले प्रश्न आपल्या नगर परिषदेमध्ये ठामपणे, परखडपणे आणि सभ्यपणे, मी हायलाइट करेल सभ्यपणे, कारण माझं जे नेचर आहे पुणे विद्यापीठातून शिकल्यामुळे पुण्याची संस्कृती माझ्या बरोबर आहे.
अ, पुण्याला को- कुठच्या विद्यापीठात आपल्या?
मी पुणे विद्यापीठातून एम ए इकॉनॉमिक्स केले, पण बी ए इकॉनॉमिक्स करेपर्यंत मी फर्ग्युसन कॉलेजमध्ये केलेलं आहे.
ओके.
त्यामुळे बोलण्यातला सभ्यपणा आणि मी त्याच सभ्यपणा सुसंस्कृतपणे मी माझे शब्द किंवा माझे मत.
जर्नली जर थोडंसं थांबवतो, फर्ग्युसन कॉलेज म्हटलं की अग्रेसिव्ह स्टुडंट आणि आपण व्याख्या इथे सभ्यपणाची करताय म्हणून
येस येस नो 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 नाही, मी मी तेच म्हणाले, Fergusson aggressive means not about.
एक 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 short एक शॉर्ट एक एक शॉर्ट मध्ये सांगतो की फर्ग्युसन कॉलेजला जेएनयू म्हटलं जातं.
हा
Am I right? <laughs>
नाही, मी ज्या मी इकॉनॉमिक्स तुम्हाला कळलंच असेल की मी आर्ट्स फॅकल्टीमध्ये होते, त्यामुळे कला गुण हे त्या सगळ्या तिथे एक मिक्सचर असतं, सगळे समीकरण असतात.
Okay.
अग्रेसिव्ह म्हणजे असं नाही की दादागिरी, जे इथे आमच्या प्रभागात काही लोकांचं आहे.
नाही, वैचारिक अग्रेसिव्ह होतं असं माझं म्हणण्याचा उद्देश, वैचारिक अग्रेसिव्ह.
नाही नाही, वैचारिक म्हणजे की आम्हाला एवढं शिकवलं जातं की तुम्ही तुमचे मत ठामपणे, जर ते बरोबर असतील तर ते ठामपणे मांडायला अजिबात घाबरायचं नाही, पण आपण ते उद्धटपणा न करता सभ्य भाषेत सुद्धा एखाद्याला समजावून सांगू शकतो. आणि आतापर्यंत मी तेच केलेलं आहे. उर्मटपणा हे बाजूला ठेवून मी नेहमी माझे प्रयत्न असतात की माझे विचार हे लोकांना सभ्य भाषेत किंवा चांगल्या पदार्थ पद्धतीने किंवा चांगली उदाहरणं देऊन मी समजू शकते.
ओके, नाव टेल मी, आता अ, प्रभाग क्रमांक पाच मध्ये आपण उमेदवारी घेतलेली आहे.
हम्म
निश्चितपणानं प्रभाग क्रमांक पाचच्या समस्यांचा आपण अभ्यास निश्चितपणानं केलेला असणार आहे.
बरोबर.
आपल्याला काय समस्या अशा वाटतात प्रभाग क्रमांक पाच मध्ये की ज्या गेले अनेक वर्षापासून केल्या गेल्या नाही आणि आता मी जर समजा निवडून आले तर मी त्याच्यावरती काम करेल, अशा काय समस्यांवरती आपण स्टडी केलेला आहे?
खूप साऱ्या समस्या मी बघितल्यात. तसं पाहिलं तर माझ्या प्रभागामध्ये पन्नास टक्के एज्युकेटेड लोकांचा एक एरिया आहे, कारण बाजारपेठ येते, पाटणकरवाडा येतो, वरची खोपोली येते, ते जरा थोडासा डेव्हलप म्हणता येईल, थोडासाच म्हणते मी, पूर्ण डेव्हलप नाही म्हणत आहे. आणि तीन प्रभाग आहे, तीन एरिया असे आहेत, म्हणजे दोन बौद्धवाडे, एक सोमजावाडी. तिथे जर तुम्ही फिरला तर तुम्हाला निश्चितपणे कळेल की तिथे फार डेव्हलपमेंटची गरज आहे. आतापर्यंत जेवढे तिथले नगरसेवक होऊन गेलेले आहेत त्या एरियामध्ये, तर तुम्हाला आता ह्या नऊ वर्षात तर तुम्हाला ती परिस्थिती इतकी पलटलेली दिसेल की काहीच तिथे विकास झालेला नाहीये. म्हणजे जी गटारं आहेत ती ओपन आहेत, म्हणजे लोकांच्या दारात ती गटारं आहेत, म्हणजे दुर्गंधी इतकी त्यांच्या घरापर्यंत, म्हणजे जेवताना बसताना तुम्ही विचार करू शकता ती दुर्गंधी त्यांच्या घरात. त्यामुळे माझं असं उद्दिष्ट असेल की ऍटलिस्ट लोकांना गटारं जी मेन समस्या आहे ती ओपन न राहता त्यांना कसं भूमिगत गटारं देता येईल, जेणेकरून वरचा एरिया स्वच्छ राहील. ज्या रस्त्यांवरून किंवा ज्या गटारावरून ऍक्च्युअल ऍक्च्युली म्हणता येईल की रस्ते नाही आहेत तिथे, जे काही आहे गटारावर एक स्लॅब टाकलाय आणि
स्लॅब जे काय लाद्या टाकल्या.
असतं.
आणि तो जागोजागी तुटलेला आहे. म्हणजे जाताना कोणाचाही पाय अडकू शकतो, पडू शकतात, इतकी तिथे परिस्थिती दयनीय आहे. मग त्या परिस्थितीत जर आपण चांगले छान तिथे भूमिगत गटारे दिली, वरून छान स्वच्छ, तर आपोआप आपण जेव्हा गटारांचा विषय घेतो त्याच्या बरोबर आपण आरोग्याचाही विषय विषय तिथे सॉल्व्ह होऊन जातो.
राईट,
कारण जेव्हा गटारे बंद होतात स्वच्छ पाणी मिळतं, कारण जे पाणी पाईपलाईन आहे ते गटारामार्फत येतात, त्यामुळे स्वच्छ पाण्याचा अभाव.
गटारामार्फत
म्हणजे एक जरी आपण छोटासा प्रश्न जरी सॉल्व्ह केला, दोन गोष्टी साध्य होणार आहेत. एक तर स्वच्छ पाण्याचा प्रश्न सॉल्व्ह होईल आणि आरोग्याचा प्रश्न सॉल्व्ह होईल. त्यामुळे आणि दुसरं तिथे विजेचा प्रॉब्लेम आहे, कारण एरिया एवढा कंजेस्टेड आहे ना की तिथे अंधार पण खूप आहे. म्हणजे एका घराची जेवढी एका घरात जर समजा लाईट लागली तर त्यांचं दार ओपन असेल तोपर्यंत तिथं उजेड आहे. मग ही परिस्थिती नाही असायला हवी, जेणेकरून एक थोड्या थोड्या अंतरावर एक दिवा असायला हवा. तिथे जाताना रात्रीचं कोणालाही घाब म्हणजे एक जर संरक्षण म्हणता येईल तर त्या एरियात एक लाईटीमुळे तो सॉल्व्ह होऊ शकतो. आणि बाकीच्या एरियांमध्ये जर समजा आपण बाजारपेठेत जर पुढे आलो, हा झाला माझ्या एरियातला सोमजाईवाडीतला एरिया, बौद्धवाड्यामध्ये सुद्धा दोन बौद्धवाडे आहेत, त्याच्यामध्ये पण सेम परिस्थिती आहे. रस्ते फार कंजेस्टेड आहे, एक दोन व्यक्ती एकसाथ जाऊ शकत नाही. पण त्या रस्त्यात जाताना सुद्धा जे गटारींचे तुटलेले भाग आहेत ते दुरुस्ती करणे, नाल्या सांडपाण्याचे व्यवस्थापन करणे बेसिक आहे, जी फार गरजेचं आहे. बेसिक जरी आपण म्हटलं तरी ते आरोग्यासाठी सगळ्या गोष्टींसाठी खूप गरजेचं आहे. त्या गोष्टी मेन माझं टार्गेट ते आहे, शौचालयांच्या तिथे जे काही दुर्व्यवस्था आहे तर ती मला क्लिअर करायची आहे. आणि आता मी म्हणेन की वरचा जो एरिया आहे बाजारपेठेचा, तिथं हा ह्या समस्या नाहीयेत, तिथे गटार ओपन नाहीत किंवा त्यांना गटारावरून जावं लागत नाही. पण जो काही रस्ता आहे तिथे ट्रॅफिकची समस्या जास्त आहे, त्यामुळे ज्या माझ्या व्यापारी वर्गांना त्रास होतो. माझ्या एरियामध्ये प्रभाग क्रमांक पाच मध्ये शाळा विद्यालय असल्यामुळे एक ठराविक काळावधी म्हणजे जेव्हा शाळा सुटते त्यावेळी प्रचंड प्रमाणात ट्रॅफिक जाम होतो, कारण लहान मुलं असतात, ते इकडे तिकडे धावत असतात, त्यांचे पॅरेंट्स त्यांना घ्यायला येतात.
प्रचंड ट्रॅफिक होतं.
त्यामुळे त्या एरियासाठी पर्यायी मार्ग किंवा एखादं त्यांचं व्यवस्थापन करणं की गाड्या त्या वेळात काय करता येईल.
ट्रॅफिक का होतं, ट्रॅफिक का होतं हे शोधण्याचा आपण प्रयत्न केला की what what is the cause of the traffic.
Yes, तर reason of a traffic only जेव्हा शाळा सुटते सगळे शाळेची मुलं असतात. आता तुम्ही विचार करू शकता आपल्या प्रभागामध्ये जनता विद्यालय आहे,
आपल्या प्रभागात थोडक्यात माझं म्हणणं असं आहे की रस्ता रुंदीकरण व्हायला पाहिजे असं आपल्याला वाटतंय.
बरोबर वाटतं, किंवा जे पर्यायी मार्ग आहेत ते सुद्धा ओपन व्हायला हवेत, कारण त्यांचाही आता बरेचसे गल्लीबोळा आहेत जे पर्यायी मार्ग म्हणून आहेत, पण त्या जर व्यवस्थित केला तर रस्ता बांधणं एक आहेच उपाय, पण जे आहेत उपलब्ध आहेत त्यांचा सुद्धा आपण आपण वापर व्यवस्थित पद्धतीने करू शकतो. आणि त्याच एरियासाठी माझ्या डोक्यात असं आहे की लहान मुलं असतात, त्या एरियामध्ये कुठेही सीसीटीव्ही कॅमेरे नाहीच आहेत. मग ते आजकाल खूप केसेस होतात, मध्यंतरी सुद्धा लहान मुलांच्या बाबतीत बऱ्याच केसेस झाल्या, मुलांना पकडून नेणं हे ते अशा बऱ्याच गोष्टी कानावर येतात.
आहेत, बऱ्याच केसेस झालेल्या आहेत.
मग त्या पूर्ण शाळेच्या एरियामध्ये सीसीटीव्ही कॅमेरा असतील, बाहेर आज शाळेमध्ये असतीलच, पण बाहेर पण रोडवर एक भरपूर एरिया बाजारपेठेपर्यंत ज्या एरियातून लहान मुलांची शाळा सुटल्यानंतर वर्दळ असते, म्हणजे तुम्ही विचार कराल तर वरचा बौद्धवाड्याच्या भूमिगत रस्ता आहे तिथपर्यंत सीसीटीव्ही लावण्याचं माझं प्रयोजन आहे की जेणेकरून एक संरक्षण एक इनडायरेक्टली ते होऊन जातं.
हम्म. लावलं.
त्याच्यानंतर पोलीस संरक्षण, म्हणजे आता मी जेव्हा ट्रेनने प्रवास करायचे तेव्हा मी तिथे बघायचे की लेडीज कंपार्टमेंटसाठी लेडीज कॉन्स्टेबल असतात, जेंट्स कंपार्टमेंटमध्ये असतात. मग तसं सुद्धा आपल्याला जेव्हा शाळा सुटते त्यावेळी करता येईल का सुविधा, आणि सीसीटीव्ही मुळे संरक्षण वाढेल आपल्या, एखादे पोलीस संरक्षण वगैरे, त्या सगळ्या मोठ्या गोष्टी आहेत, पण त्या नक्कीच मला अंमलात आणायचं आहे.
महिलांच्या सक्षमीकरणासाठी, महिला नुसती शिकून उपयोग नाहीये, तर तिच्या हाताला काम पाहिजे.
बरोबर.
ज्याच्याकडे रोजगार आहे त्याचं सक्षमीकरण ऑटोमॅटिकली होत असतं. महिला असतील किंवा पुरुष असतील, एक लोकप्रतिनिधी म्हटलं की त्याचं अ, सर्वांगीण विकास ज्याला आपण म्हणतो तर त्याच्यामध्ये रोजगार सुद्धा आला.
बरोबर.
मग अ, रोजगार मिळवून देण्यासाठी किंवा महिलांच्या सबलीकरणासाठी आपल्या डोक्यामध्ये काही अ, संकल्पना आहेत का?
हो आहे नक्कीच. आता खोपोलीत माझ्यापेक्षा माझ्या जास्त लोकांना माहिती की खोपोलीमध्ये आपल्या आजूबाजूला खूप कंपन्या आहेत. आपला जो औद्योगिक एरिया आहे, जर आपले आमदार आपले आहेत, खासदार आपले आहेत, औद्योगिक मंत्री आपले शिवसेनेचे आहेत, महायुतीचे उमेदवार आहेत, आणि जर संधी मिळाली तर मीही महायुतीचे उमेदवार आहेत, त्यामुळे ऑब्व्हियसली की मला त्यांच्याबरोबर डिस्कस करणं फार इझी जाणार आहे. जर आपल्याला एवढा आजूबाजूला औद्योगिक एरिया आहे तर त्यांच्याशी कोलॅबरेशन करून असे काही उद्योग असतात जे महिलांसाठी येऊ शकतात त्यांच्या घरोघरी, जसं काही पॅकिंग आलंय, हे फार बेसिक असतं, तिथे कंपनी जावं जाऊ नाही शकलं तरी चालतं, ते आपल्याला घरी मटेरियल वगैरे पुरवतात.
बरोबर,
आता मी जिथे राहते तिथल्या आजूबाजूच्या महिलांकडे ऑलरेडी तो उद्योग आहे आणि मला माहितीये की जॉब किती महत्वाचा आहे, कारण भले तो कमी जे काही आपण कमवत असू तरी ते स्वतः कमवतो, त्याचं समाधान वेगळं असतं.
समाधान वेगळं असतं.
आणि बाईच्या हातात जेव्हा पैसा असतो तेव्हा ती फक्त संसाराचा विचार करते, ती स्वतःचा विचार कधीच करत नाही.
राईट.
त्यामुळे बट ऑब्व्हियस ती घरासाठीच झटते, आपल्या मुलासाठी, आपल्या नवऱ्यासाठी किंवा परिवारासाठी. त्यामुळे जेव्हा आपण एखाद्या महिलेला एखादं औद्योगिक इन्कमचं साधन देतो तर ती ते घर चालवते. त्यामुळे माझं असं म्हणजे हे माझं प्लॅनिंग आहे की आपल्या भागात खूप कंपन्या आहेत, त्यांचं कोलॅबरेशन करून ज्या आपल्या असंघटित महिला, आता मी असंघटित महिला का म्हणते, कारण बचत गटांच्या महिला असतात त्यांना व्यासपीठ उपलब्ध होतं, फार इझी होतं, कारण आमच्या बऱ्याचशा पदाधिकारी आहेत ज्या बचत गटांसाठी काम करतात त्यांच्यासाठी काम येस येस तर त्यांच्यासाठी सहज व्यासपीठ उपलब्ध होतं.
आहे आता एन एस डी पण केलेला.
पण ज्या असंघटित आहेत, म्हणजे माझ्यासारख्या गृहिणी आहेत, तर त्यांच्यासाठी पटकन व्यासपीठ होत नाही किंवा त्यांना जास्त स्ट्रगल करावं लागतं. मग त्यांच्यासाठी मला काम करायचंय आणि ते आहे माझ्या डोक्यात. जसं मी तुम्हाला सांगितलं, कोलॅबरेशन करून अशा जे कामं असतील त्या महिलांशी मी नक्कीच कॉन्टॅक्ट करून त्यांना आपण असे हे आपलं आयोजन असेल, आपल्या अशा योजना असतील तर ह्या आपण नक्कीच इम्प्लिमेंट करणार आहोत.
निवडणुका आल्या की एक शब्द आपण सातत्याने ऐकत असतो, विकास.
बरोबर.
तो विकास कुठे राहतो मला तर माहिती नाही, पण विकासाची व्याख्या जर करायची झाली, विकासाचं डेफिनेशन सांगायचं झालं तर आपल्या नजरेमध्ये विकास म्हणजे नेमकं काय?
तर विकास तुम्ही म्हणाल की ह्या बेसिक गोष्टी मिळाल्यानंतर ज्या काही स्वच्छ पाणी, स्वच्छ परिसर, स्वच्छ शौचालय आणि लाईट, विजेचे प्रश्न, ह्या जेव्हा गोष्टी आपल्याला मिळतात तेव्हा त्या ऑब्व्हियसली लोकांना त्या बेसिक गोष्टींसाठी भांडून किंवा त्या गोष्टीसाठी जास्त वेळ जात नाही. मग त्या गोष्टी बेसिक झाल्यानंतरच आपण पुढच्या गोष्टी म्हणजे रस्ते आले, चांगले शैक्षणिक असेल म्हणा, औद्योगिक असेल, या घटकांकडे जेव्हा आपण हे छोट्या छोट्या गोष्टी सोडून वाटचाल करतो म्हणजेच आपण विकासाकडे वाटचाल करतो.
एक शेवटचा प्रश्न घेतो. एखादं असं ठोस काम की सांगू शकता आपण, मी माझ्या प्रभागामध्ये हे काम केलंय, भले गेले दहा वर्षात असेल, पंधरा वर्षात असेल, पाच वर्षात असेल, एखादं काम की हे माझ्याकडनं केलं किंवा मी करण्याचा प्रयत्न केला.
हो, प्रयत्न केला, मी खोटं बोलणार नाही, मी खरंच प्रयत्न केला. माझे मिस्टर पण पदाधिकारी आहेत आणि आम्ही पण पदाधिकारी आहोत. तर आमच्या वरच्या बौद्धवाड्यामध्ये पाण्याच्या टाकीचा प्रश्न आहे, टॉयलेटचं जे पाणी आहे ते खाली येतं. तिथे आम्ही प्रत्यक्षात स्वतः माझे दीर पण तिथे काम करतात, तिथे काम केलेलं आहे. म्हणजे माझ्या धीरांनी पण स्वतः पैसे लावून तिथे काम केलेलं आहे. आणि बऱ्याचशा आम्ही धडपड केली की तिथे सुशोभीकरण करून गार्डनचं आहे, पण कसं होतं तिथं याआधी एक वेगळी सत्ता होती आणि ती वेगळ्या सत्तेचा आपल्याला विरोध असल्यामुळे ते पूर्णतः कधीच करू दिलं नाहीये.
ओके ओके.
हे फार मला खंत वाटते की त्यांनी फार तीव्र विरोध केला. त्यातही आपण बरीचशी कामं केली आणि पर्सनली सुद्धा आपण तिथले जवळजवळ पन्नास टक्के तरी म्हणता येईल आपण तिथल्या पन्नास लोकांना पन्नास टक्के लोकांना आपण जॉब लावलेला आहे. म्हणजे माझ्या त्यामध्ये बरेचसे नातेवाईक आहेत, त्यांना माझ्या मिस्टरांनी जॉबला लावलेलं आहे वेगवेगळ्या ठिकाणी, जे माझ्याच प्रभागातले आहेत. आणि रोजगार देण्याचं जसं मी आता म्हणते त्या आधी सुद्धा आम्ही ते काम ऑलरेडी केलेलं आहे.
प्रभाग क्रमांक मध्ये पाच मध्ये एक समस्या अशी आहे, ती फक्त प्रभाग क्रमांक पाचच्या नागरिकांना भेडसावत नाही, तर ती अख्ख्या खोपोलीला भेडसावते.
प्रभाग क्रमांक पाच मधील आपलं भुयारी मार्ग जो आहे तो भुयारी मार्ग नाही, ते भुयारी गटार झालेला आहे.
हो
तिथे कधीही तुम्ही बघाल तर वरच्या शौचालयांचं संपूर्ण सांडपाणी त्याच्यामध्ये साठलेलं असतं. संपूर्ण खोपोलीकरांकडनं माझी आपल्याला अशी विनंती आहे रायगड टुडेच्या माध्यमातून की आपण निवडून आल्यानंतर सगळ्यात पहिले ते काम मार्गी लावा, कारण त्यातनं शाळेची मुलं, लहान मुलं येत जा ये जा करत असतात आणि ते शौचालयाचं पाणी जे असतं, टाकीचा ओव्हरफ्लो, ते अक्का त्या भुयारी मार्गामध्ये पसरलेलं असतं. तर संपूर्ण खोपोलीकरांकडनं तुम्हाला ती विनंती आहे की निवडून तुम्ही शंभर टक्के येणार आहात, निवडून आल्यानंतर सगळ्यात पहिले ते काम तुम्ही मार्गी लावा, ही कळकळीची विनंती आहे तुम्हाला.
दादा, धन्यवाद तुम्ही विनंती केली, पण मी तुम्हाला आत्ता मगाशीच सांगितलं होतं की मी नगरसेवक नसताना सुद्धा, म्हणजे आम्ही जस्ट एक पदाधिकारी असताना सुद्धा आमच्या डोक्यात तोच प्रश्न होता की ते जे शौचालय आहे, जे दर्शनीयच भागात आहे, तिथलं जे पाणी येतं ते सगळं ओव्हरफ्लो होतं. तेच मी तुम्हाला मगाशी सांगितलं की तिथल्या टाकीचं काम सुद्धा केलेलं, पण प्रॉब्लेम मी तुम्हाला तेच सांगितलं, विरोधी पक्षाने ते काम आम्हाला करू दिलं नाही, कारण सत्ता त्यांच्याकडे होती आणि त्यांना ते त्यांचं क्रेडिट, पण त्यांनीही कधी केलं नाही. त्यांनी विरोध केला पण त्याच्यातून त्यांनी सुद्धा काम केलं नाही. त्यामुळे तो एक असं म्हणता येईल की मला राग आहे, कारण मी त्याच एरियामध्ये राहते आणि माझ्या घरासमोरचा एरिया मला स्वतःला स्वच्छ ठेवायला आवडतो, म्हणून मी तिथे लक्ष घालत होते. पण जो विरोध जो त्या विरोधी पक्षाने केला त्यामुळे तो एक रागापोटी का होईना, पहिली माझी प्रायोरिटी तीच असणार आहे. आणि आता तुम्ही जसं म्हणाला की जसा आम्हाला त्रास होतोय तसं बाकीच्यांनाही तिथे त्रास होतो, हे बरं झालं तुम्ही सांगितलं, कारण आम्ही हे त्यावेळी त्या लोकांना सांगून थकलो ऍक्च्युली की हे का प्रायोरिटीवर आहे. जे पाणी येते ते अस्वच्छ पाणी आहे, ते शौचालयाचं पाणी आहे, जे आपल्या आपण त्या मार्गाने जातो म्हणजे तिथून लहान मुलं जात आहेत, तो सगळ्यांना तो प्रश्न भेडसावतो. पण एक विरोध करायचा म्हणून त्यावेळी त्यांनी आम्ही पदाधिकारी असताना विरोध केलेला आहे. आणि आता तुम्ही जी विनंती केली आहे तर मी निश्चितच तो सगळ्यांना आता प्रश्न किती महत्वाचा आहे, जर आम्ही त्यांना सांगून थकलो तर आता तुम्हीच सांगताय तर डेफिनेटली माझी पहिली प्रायोरिटी निवडून आल्यानंतर की पहिलं ते, कारण तो खूप ऍक्च्युली मोठा प्रश्न आहे, कारण तिथून मोगलवाडीला पण जाणारा रस्ता तो आहे, शॉर्टकट जरी म्हटला बाजारपेठेतून तोच आहे, शाळेतली मुलंही तिथून जातात, तर तो ऑब्व्हियसली माझा हिट मधला तो पहिला असणार आहे.
राईट, येस. रायगड टुडेच्या दर्शकांना आपण काय अपील करू इच्छिता का?
नक्कीच तुम्हाला एक सुशिक्षित, सभ्य, सुसंस्कृत उमेदवार महायुतीच्या घटकांनी दिलेला आहे, तर मी तुम्हाला तेच आवाहन करेल, एज्युकेटेड लोकांना तुम्ही तिथे निवडून द्या, म्हणजेच आपल्या खोपोलीचा विकास होईल. त्यामुळे प्रभाग क्रमांक पाच साठी मी तुम्हाला दोन कमळ आणि एक धनुष्यबाण दाबण्याची विनंती करते. धन्यवाद.
सोनियाजी, रायगड टुडेला आपण वेळ दिला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद आणि रायगड टुडेच्या सगळ्या दर्शकांकडनं येऊ घातलेल्या निवडणुकांना आपल्याला खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद. खूप खूप धन्यवाद दादा.
Thank you so much.